शिवाजी महाराज कोणाचे होत कोणाचे शिवाजी महाराज मजे होत मी घेऊन टाकतो शिवाजी महाराज मजे होत मी घ्यालो कोणाचे होत शिवाजी महाराज कोणाचे होत कोणाचे हा तुझं नाव काय घेऊ दे की मला शिवाजी महाराज घेऊ दे की पिलो शिवाजी महाराज मजे होतं मी घ्यालो कोणाचे होत शिवाजी महाराज कोणाचे होत कोणाच होत हा शिवाजी महाराज कोणाचं होत हा मजा होत मी गेलो शिवाजी महाराज कोणाच होता हा पायापडा हा पायापडा हा